ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर चौदा फेब्रुवारीला बुधवारी, तेरा फेब्रुवारीला आहे गणेश जयंती आणि चौदा फेब्रुवारीला आलेली आहे वसंत पंचमी. तर या दिवशी आपल्याला खूप छान असा उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. आपल्या मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जिभेवर जिभेवरती सरस्वती माता वास करण्यासाठी आपण त्यांना म्हणजे लहानपणापासूनच गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र ह्या गोष्टी आपण त्यांना शिकवत असतो. तर वसंत पंचमीला एकदम छोटासा व्हिडिओ राहणार आहे, कारण फक्त उपाय सांगायचा आहे. तर वसंत पंचमीला आपल्याला मुलांच्या जिभेवरती मधात दर्भाच्या काडीने, दर्भाच्या काडीला मधात बुडवून जिभेवरती असं म्हणजे मुलांना आपल्या सोबत बसवायचं असा एम शब्द लिहायचा आहे. एम एम असं सरस्वती मातेचा बीज मंत्र एम हा त्यांच्या जिभेवरती लिहायचा आहे. तर हा एक उपाय आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी करायचा आहे. तर एम हा तुम्हाला इथे दिसेलच, एम हा शब्द लिहायचा आहे. आता असा प्रश्न पडतो की दर्भ दर्भाची काळी मिळत नाहीये ताई, तर मग काय करायचं? तर मग अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही सोन्याच्या काडीने, म्हणजे जसं आपलं कानातलं असतं त्याला छान टोक असतं बघा, तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला छान पुसून घ्यायचं आणि मधामध्ये बुडवून त्या काडीने तुम्ही एम लिहू शकता. बघा, मी एक एक्झाम्पल दिलं कानातलं, किंवा कुणाकडे अशी सोन्याची छान काळी सुद्धा असते तर त्या काडीचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. दर्भाची काळी नाही मिळाली तर दर्भाचे आसन असतात ना, त्याची काळी निघते, पण आता जे आसन आलेले आहे ते पूर्ण पॅक आहे, त्यामुळे त्याची काळी निघणी अवघड आहे. तर जे जुने म्हणजे ज्यांच्याकडे गोल असे दर्भाचे आसन येतात त्याच्या काळ्या खूप छान निघत निघतात. त्यांच्या ज्यांच्याकडे जुनं आसन आहे त्यांचे निघतील, किंवा तुम्हाला कुठे मिळाली, केंद्रात मिळाली तर खूप छान, नाही मिळाली तर तुम्ही सोन्याच्या काळीने तुम्ही लिहू शकतात. अंगठीने लिहा, सो कानातलं असतं ना आपलं, त्याच्याने तुम्ही तर त्याला छान छान धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं, नंतर ते वापरायचं, कारण ती आपण वापरतो तर आपला मळ वगैरे असतो, तर तसं डायरेक्टली नका वापरू, त्याला छान धुवून घ्या. आणि ते ऑप्शनला नसेल, जर तुमच्याकडे छोटी काळी असेल किंवा एखादा दागिना आपण घेतो आणि ठेवून देतो, नवीन कोरा असतो, तर त्या दागिन्याने सुद्धा तुम्ही एम हा शब्द लिहू शकता. तर असा छोटासा उपाय होता जो मला तुमच्यासोबत शेअर कराय तुमच्यासोबत पोहोचवायचा, म्हणजे ही सेवा सर्वांपर्यंत पोहोचवायची होती. तर नक्की करा. चौदा फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी, तर ह्या दिवशी नक्की हा उपाय करायचा आहे. तर केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.